ठेकेदाराच्या फायद्यासाठीचा शक्तीपीठ प्रकल्प हाणून पाडायला हवा, स्वतःच्या टक्केवारीचाही सुरू आहे खटाटोप. इंडिया आघाडीच्या आंदोलनात संपत देसाईंचा टोला. ठेकेदारांना सांभाळण्यासाठीच शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातलाय. पर्यावरणाची नासाडी करून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणाऱ्या सरकारला महामार्गाचा डाव हाणून पाडून हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा कॉम्रेड संपत देसाई यांनी दिला. इंडिया आघाडीतर्फे आजरा तालुक्याच्या पश्चिम भागाच्या जनसंपर्क दौऱ्यात ते बोलत होते. गौसे येथील रवळनाथ मंदिरात झालेल्या या सभेला शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मुकुंद देसाई, उमेश आपटे, गोकुळ संचालिका अंजना रेडेकर, अभिषेक शिंपी, राजेंद्र सावंत, संजय भाऊ सावंत, वंचित आघाडीचे संतोष मासाळे, राजू होलम, रवींद्र भाटले, प्रकाश मोरजकर आदी प्रमुख उपस्थित होते. शक्तीपीठ महामार्गाची गरजच काय असा मूलभूत प्रश्न विचारत कॉम्रेड देसाई म्हणाले, केवळ ठेकेदारांना सांभाळणं आणि त्यातून मिळणाऱ्या टक्केवारीला डोळ्यासमोर ठेवून मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार सरकारनं या महामार्गाचा घाट घातलाय. पश्चिम घाटाचा हा परिसर अतिसंवेदनशील आहे. या महामार्गानं शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. विकासापेक्षा पर्यावरणाचीच मोठी हानी होणार आहे. त्यामुळे शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोध राहील. यावेळच्या जनसंपर्क दौऱ्यात खेडगे, पारपोली, धनगरमोळा, हरपवडे, कोरिवडे, देवकांडगाव, विनायकवाडी, मेढेवाडी या गावातील शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला. संवाद यात्रेत कॉम्रेड संजय तेरडेकर, रणजित देसाई, अजित देसाई, विक्रम देसाई, उत्तम देसाई, सुरेश कालेकर, उदय कोडक, संकेत सावंत, सचिन देसाई, हरिबा कांबळे, धनाजी सावंत, एस पी कांबळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.